नमस्कार मित्रांनो, हे बघा श्रावणी Mobile खेळतीये. श्रावणी, Mobile बघितल्यावर काय होतं?
माझे डोळे दुखत नाही.
डोळे दुखत नाही तुझे? कोणाचे दुखते मग?
तुमचे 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 तुमचे.
<laughs> माझे नाही दुखत, तुझे दुखते. Mobile Mobile बघायचा नसतो.
नाही
तू हुशार आहे ना? इकडं बघायचं, इकडं बघ, हे बघ, हे बघ मित्रांनो, नमस्कार म्हणायचं.
नाही. मित्रांनो मित्रांनो नवीन कमी नवीन मामा आणलंय वापसा.
जेवण केलं का? Mobile आणला नवीन?
हा.
नवीन नाही हा Mobile, जुनाच Mobile आहे. बघ ना, दिसतो ना मला जुना Mobile आहे.
इकडं बघा, मी चालू केलं तरी ते बंद ठेवलंय. ते
काय होतं चालू केल्यावर?
चालू केल्यावर ते स्टार्टिंग होती.
अजून काय होतं?
त्याच नंतर त्यात केलं होतं.
अजून?
त्याच्या नंतर ते लावत होत, ते त्यात होते, ते सुंदर होत.
ख- खरं?
हम्म.
बर, तू जेवण केलं का?
हो असे.
का काय खाल्लं जेवायला?
हम्म.
<laughs> बरं, अभ्यास केला?
मी अभ्यास खाल्ला.
अभ्यास केला का विचारतो मी तुला.
मी म्हणतात अभ्यास केला नाही. नाही केलं मी नाही.
ओके मित्रांनो, हा Mobile उभा पकडायला सांगितलेला आहे, Mobile उभा पकडलाय. तर मित्रांनो हे बघा, श्रावणी हे बघ, अगोदर मित्रांना बोल, काय म्हणता मित्र, काय म्हणता विचार.
हं? हं? काय म्हणता?
जेवण केलं का विचार?
जेवण केलं.
हो. काय करता तुम्ही?
काय करता तुम्ही?
मला Comment करून सांगा.
मला Comment करून सांगा.
मी बघते ना तुमची Comment.
मी बघते ना Comment तुमची.
हो. तुझा मेकअप कुणी केला ग?
मम्मीने.
मम्मीने केला? खरं सांग,
नाही लागले मी.
खरं सांग, कुणी केला?
बाबाला.
पप्पानी केला ना?
हा.
मग मम्मीने का बरं म्हटले अगोदर? खोटं बोलते ना?
हा.
<laughs> असं खोटं बोलायचं नाही. हुशार आहे ना तू?
हा.
तसं करू नये. तू हुशार आहे ना? खरं सांग.
तुम्हाला
नको, मला नको करू. हे बघ मित्र काय म्हणते बघ, श्रावणी हाय, श्रावणी म्हणते बघ, हाय.
इकडं बघ ना, मी फोन.
<laughs> अरे वा. तर मित्रांनो, तुमच्या काही प्रश्न असतील, काही क्वेश्चन असतील तर मला Comment करून सांगा, मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की Comment करून सांगायचं आहे. व्हिडिओ काढण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, सगळं खूप स्ट्रगल करावं लागतं मित्रांनो. काही लोकांना वाटतं की व्हिडिओ नुसते काढायचे, अपलोड करायचे काहीतरी असं, म्हणजे प्रत्येकजण म्हणतं, प्रत्येक जणाला वाटतं काय नुसतं Mobile धरायचा, व्हिडिओ काढायचा, अपलोड करायचं. पण सगळ्या गोष्टीला मॅनेज करावं लागतं. श्रावणीला मॅनेज करावं लागतं, घरी मॅनेज करावं लागतं, YouTube ला मॅनेज करावं लागतं. <laughs> बरं बरं ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून व्हिडिओ अपलोड करायचे, त्यानंतर YouTube चे गाईडलाईन्स, YouTube चे स्ट्राईक वगैरे सगळ्या नियमाचं पालन करून सगळ्या गोष्टी करावं लागतात. त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये असं काही जाणार नाही की जेणेकरून दुसऱ्यांना त्रास होईल, याचाही ध्यान ठेवावं लागतं मित्रांनो. तर खूप खूप म्हणजे खूपच स्ट्रगल आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनल ओपन करा अशी माझी इच्छा आहे. स्ट्रगल पण आहे, फेम पण आहे, पैसा पण आहे, सर्व गोष्टी खूप छान आहे. पण मित्रांनो ह्या गोष्टीतून एकदा जर चॅनल थांब ना श्रावणी, मला बोलून दे ना, असं परेशान नसतं करत पप्पाला. बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. <laughs> मित्रांनो श्रावणी मला बोलून देत नाहीये, मला म्हणते बोलू नका, तू बोल मग, तू बोल.
नाही बोलणार मी त्यांना.
काय झालं तुला बोलायला? बर बर थांब ना, सरळ बस, सरळ बसायचं. मित्र बघताय ना तुला, असं नाही करायचं. मित्र वेडी म्हणते ना तुला. हम्म, अरे वा, श्रावणी कशी दिसते बाई, कशी दिसते तुम्हाला विचार नाही सांग ना. हे बघ मित्र सांगताय श्रावणी कशी दिसते, श्रावणी कशी दिसते मित्रांनो नक्की सांगा. <laughs> असे नखरे करते घरी पण, हे का लय परेशान करते मित्रांनो श्रावणी.
मी बोलून देत नाही
कोणाला
मी त्यांना.
नाही का बर
मग बोलू नका,
नको, का बर
तुम्ही मला बोलतच नाही,
नाही? बर ठीक आहे जाऊ दे. का बर बोलायचं नाही तुला मला सांग,
मी बोलत नाही तुम्हाला.
का बर?
मामा बोलतो
Mobile बघितल्यावर डोळे खराब होते, डोकं दुखतं, Mobile बघू नये.
नाही नाही
हुशार मुलांनी जेवण करायचं, Mobile बघायचा नसतो, अभ्यास करायचा. हुशार आहे ना तू, असं नाही करायचं. इकडे बघ मित्रांनो, हे बघा श्रावणी ऐकत नाहीये, असं परेशान कर करते मला. तर मित्रांनो तुमच्या जे काही Comment असतील, <laughs> अरे माझं सोनूल सोनूल माझं चकुल चकुल कसं बघा.
श्रावणी. तर मित्रांनो, आजचा लाईव्ह व्हिडिओ इथे संपू, कारण श्रावणीचा थोडा मूड ऑफ झालेला आहे Mobile बघण्याच्या नादामध्ये. तर जमलं तर मी तुम्हाला कळवेन की लाईव्ह कधी येणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथं संपवतो. ओके, thank you मित्रांनो. काही शंका असतील, काही.